हॅलो.
हॅलो हॅलो, जय छावा साहेब.
हा, हॅलो. जय चव्हाण.
राजेंद्र होके पाटील बोलायलो माझं गव्हर्नर.
बोला बोला होके पाटील, बरेच दिवसांनी फोन आला.
हो, काय तुम्ही काय वेगळी भूमिका घ्यायलात म्हणून टीव्ही बघितलं आम्ही बातम्या त्याच्यात.
काय चाललंय बरे? वेगळी काय भूमिका?
हा,
काय वेगळी भूमिका काय?
म्हणजे ते ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता राजकीय आरक्षण ते आहे ते.
माझं काय मत आहे, स्वतंत्र मराठ्यांना आरक्षण मिळेल कसं?
हम्म.
त्यांना सुद्धा काल बोलले, मिळू शकत नाही मला ते कुणबी मराठा. तुम्ही जाता कुणबी, तुमचं कुणबी आहे का?
नाही नाही, कुणबी नाहीत आम्ही, पण कुणबी प्रमाणपत्राची मागणी आहे ना.
कायदेशीर. हा, मग कसं कुणबीमध्ये जाणार तुम्ही? सर्व मराठा इतका सोळा टक्के जे समाज आहे आपला, बत्तीस टक्के आहे, त्याचं अर्ध कसं जाणार मध्ये?
हा. नाही हो ना, मग त्याच्यामध्ये त्यांची ओबीसीची गण जनगणना झालेली नाही ना. ओबीसी चौदा टक्के ह्याच्यात कसा गेला मग? डायरेक्ट बत्तीस टक्के ओबीसी चौदा टक्के दिलत ना.
होके पाटील, एक ध्यान ठेवा की त्याच्यामधलं असं आहे की आम्हाला आमच्या आमच्या आम्हाला द्या, जसं तामिळनाडूमध्ये दिलं होतं, साहेबांची भूमिका होती स्वातंत्र्य
हा. हो, साहेबाची भूमिका होती, पण वरचं वरचं आरक्षण टिकाना ना, ह्याच्या आधी दिलत ना आपल्याला.
खूप मग दिलं तर दोन वर्ष टिकलं, हाय हायकोर्टामध्ये हाय हायकोर्टामध्ये टिकलं, तर त्याच्यामध्ये सत्ता, हा, मग त्याच्यामध्ये काय झालं, सत्ता बदल झाला, सगळं टिकतं.
नारायण राणे नारायण राणे हो, दोन वर्ष टिकलं उठलं. हो, सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. हा.
मग ह्यांच्या ह्यांचा गोंधळ जी चालू आहे,
नाही नाही, सत्ता बदलचा काय संबंध आहे? आता सर्व पक्षांनी आपल्या लेखी दिले ना की मराठ्याला एक महिन्यात आरक्षण देऊ म्हणून.
गोंधळ जी ह्यांचा आहे तो मिटला पाहिजे.
हा. हो, पण ऐका ना, मग तुम्ही भूमिका जरांगे पाटला सोबतच घ्या ना. आपण आता त्यांच्या हवाली केले सर गतुड इथं, तर तुम्ही बा- सगळ्या मराठ्यांनाच केलंय,
कोण केलंय हवली मला सांगा, मी कोण आहे?
त्यांच्या पुढे कुणीच नाही. या अशा दु- दुटप्पी भूमिका घेऊ नका तुम्ही.
काय दोन रुपये घेतली?
तुम्ही कशामुळे म्हणालात ओबीसी धक्का न देता? हे ओबीसीच आरक्षण आपल्याला पाहिजे. ओबीसी मध्ये पन्नास टक्क्याच्या आतच पाहिजे आपल्याला. आणि सगळं जो म्हणजे एखाद्या दिवस दूध हे व्हायला आलं, मिठाचा खडा टाकू नका ना तुम्ही. हे चुकीचं व्हायला साहेब.
बर,
आम्ही म्हणजे अण्णासाहेबाचे भाऊ म्हणून आम्ही तुम्हाला मानतो, तर हे चुकीचं करू नका ना तुम्ही.
एक पहिला मुद्दा घ्या, अख्खा आयुष्य गेलं ह्याच्यासाठी काम करता करता सगळं मा- माझं गेलं आमचं.
कोणाचं? तुमच्या तुमच्या तुमच्यावर किती केसेस आहेत? माझ्यावर पंचावन्न आहे, तुमच्यावर किती सांगा. मी वा- तुम्हाला व्हायरल व्हॉट्सअप करू शकतो. आता नानासाहेबासाठी
एक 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 महिना जेलमध्ये राहिलो आम्ही
कोणत्या ह्याच्यात राहिला? श्रीकांत सूर्यवंशीने राहिले, तुम्ही का राहिले हो?
उस्मानाबाद. अरे बापरे, उस्मानाबाद जेलमध्ये.
तुम्ही तुम्ही कधी राहिले सांगा.
हा,
कोण्या मॅटर मध्ये राहिले तुम्ही? कोणचं आरक्षणाचं मॅटर तुम्ही घेतलंय तर त्याच्यामध्ये एक महिना तुम्हाला जेलमध्ये टाकलंय?
टाकून ना,
सांगा ना कोणत्या मॅटर मध्ये तुम्ही सांगा आम्हाला, सांगा आम्हाला कळू द्या ना.
आम्हालाही टाकलं मध्ये.
नाही नाही, महाराष्ट्राला कळू द्या ना. मराठा आरक्षण तर कोणचं आंदोलन केलं तुम्ही तर त्याच्यामुळे तुम्हाला एक महिना टाकलं?
आणि तुम्ही अरे शंभर केले आंदोलन आम्ही. तुम्ही झोपले होते का आतापर्यंत?
कोणचा केला समज नेमका? नेमका सांगा तसं आहे ना आमचं.
तेच लढाई कशासाठी चालू होती आपली?
हा,
लढाई आजपर्यंत कशासाठी चालू होती आपली?
अहो ना, तो ऐका ना, कोणची म्हणजे तुम्ही एखादा मोर्चा काढल्याला सांगा. महाराष्ट्रभर मोर्चा काढला, सगळ्या दलालावानी पैसे खाल्ले सगळ्यांनी, त्या आबा पाटला बसून पार सगळ्यांनी पैसे खाल्ले, केऱ्यांनी सगळ्यांनी.
त्याची हा हा येस येस येस.
तुम्ही तो खाल्ले नाही का सगळ्यांनी पैसे?
तुम्ही कोण?
ते जरांगे बिचार गरीब घरचं लेकरू करायले.
अरे मी मग त्याची प्रेस मी घेतली मग औरंगाबादमध्ये.
काय घेतली?
संभाजीनगरला घेतली आणि त्या सांग चौकशी करा म्हणून.
नाही नाही, प्रेस घेऊ नका. ऐका तुम ऐका, तुमची भावना जरी असली तरी तुमच्यात ते दम नाही.
हा.
क्लिअर सांगतो, जरांगे पाटलाच्या मागं उभं राहा, वेगळी भूमिका घेतान तर डायरेक्ट मराठ्याचे फटके खातान, तुम्हाला घरच्यावर सांगतो. कारण मराठा समाज पेटलाय आता. आता ह्याच्यात जर डिस्टर्ब एकाने केला एकाने केला त्याला कुत्र्यावर आणू बघा आम्ही, तुम्हाला घरच्यावर सांगतो.
ठेव पाटील.
काय ह्याच्यात डिस्टर्ब करू नका तुम्ही, कुणीच कुणीच करू नका.
चालेल.
जरांगे पाटील म्हणलेत ना करू द्या.
मी जस्ट तो अं, आता मला जास्त बोलायला नको. हा.
जास्त बोलायला लावायचं काय संबंध आहे?
हा, तू आता हे कर. मी
नाही नाही, जास्त बोलायचं काय संबंध आहे? तुम्ही ह्याच्या आधी काय केलंय समाजासाठी सांगा ना समाजाला.
तू केलास बाबा, ठेव. माझी माझी भूमिका आहे, माझ्या संघटनेची भूमिका आहे, आमची आमची भूमिका आहे.
कोणची संघटना रे तुझी? कोणची संघटना? आम्ही पंचावन्न केस घेतल्या तर या संघटनेमुळं.
हा, ठेव.
ठाकरे तू का तुला नऊ लाख रुपये.
काय?